विद्यार्थ्यांना रोजगार देणाऱ्या तसेच स्वावलंबी करण्याचे काम करणाऱ्या आरोग्य विद्या प्रसारक मंडळ या केंद्राची सुरुवात दोन हजार एकवीस मध्ये झाली असून युवकांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगार उपलब्ध करून या संस्थेच्या माध्यमातून बेरोजगार अनेक तरुण व तरुणी कौशल्य आधारित प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे आहेत. आरोग्य विद्या प्रसारक मंडळ, विश्वास Institute of Political Science College या संस्थांच्या माध्यमातून तरुणांना उद्योग व्यवसाय क्षेत्रातील लागणारे कौशल्य प्रशिक्षण दिले जाते, जेणेकरून ते स्वतःचा उद्योग सुरू करू शकतील. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, पदवीधर जिल्हाध्यक्ष प्रवीण आल्हाट, किरण गाडेकर आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी राज्यस्तरीय क्रीडा विभाग विजय कोद्रे, नारी शक्ती अश्विनी शेवाळे, कृषी सागर मेमाणे, सामाजिक डॉक्टर गणेश राग, कला आर जे अभय, आरोग्य स्वाती आंबेकर, उद्योग महेश जाधव तसेच गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कुणाल ठाकरे, प्रतीक कांबळे, सागर बुलाखे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. नियोजन प्रसाद शिंदे, तीर्थराज शिंदे, प्रफुल्ल कोद्रे, विजय साळवे, महेश घुले, दर्शन ईशी, संदीप मेमाणे, नम्रता बारवकर, प्रथमेश देवकर, गौरी तावरे, पांडुरंग बन्नर, प्रतीक्षा चव्हाण यांनी केले.
आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणे ही संस्था आम्ही सगळे मिळून दोन हजार बावीस साली स्थापन केलेली आहे. या संस्थेमार्फत आम्ही विविध प्र शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम घेतच असतो आणि विद्यार्थ्यांच्या आपण विविध क्षेत्रामध्ये त्यांना वाव मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांना मला आव्हान आहे की त्यांनी पण सामाजिक काम करून विविध क्षेत्रामध्ये समाजाची सेवा करावी आणि आपल्या व आपल्या संस्थेचं नाव लौकिक करावं. धन्यवाद.
महिला सुरक्षा महत्वाची असून राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. विद्यार्थी भयभीत असून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री अपयशी ठरले आहेत. महायुती सरकार हद्दपार करण्याची वेळ आली आहे, असे सांगून ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे यांच्या संस्थेच्या कार्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी कौतुक केले.
माझे सहकारी ॲडव्होकेट प्रसादजी कोद्रे यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करतो. हा प्रातिनिधिक स्वरूपातला सत्कार हा निश्चित ज्यांनी उत्तम कार्य केले त्यांचं आत्मबल वाढवणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन इतर मंडळी सामाजिक क्षेत्रामध्ये येण्यासाठी निश्चित या ठिकाणी उत्सुक होतील किंवा ते सहभागी सुद्धा होतील याची मला खात्री आहे. या सगळ्या पुरस्कारांचं मी मनापासून कौतुक करतो.
सूत्रसंचालन सावली थोपटे यांनी केले, तर आभार नम्रता बारवकर यांनी मानले. आर जे अभय यांनी विद्यार्थ्यांचे चांगलेच मनोरंजन केले. नृत्य करून मुलामुलींनी मुक्त आनंद घेतला.